देख अख्खी झाडा. मित्रा, आम्ही चाललो कोठतरी. आता तुम्हाला नंतर सांग, तुम्ही देखल्यावर समजाल का कोठ चाललो. तर मग अवगुण आलो. याच्यात कपडा आहे रे भाई. आता दातन खवा दिसतंय गेला. त्यांचा माझ्या घरा नाही ना, आता काही सूर्य निघालाय. आणि अजून दोन गडी आपल्यासोबत याला ते काही येते. आणि मग चालू. मोबाईल मुरबाड जर त्यातून पेट्रोल भरणार, कारण तिकडं पेट्रोल नाही सोडणार पोटात. पहिले मुरबाड गेलो, काही आलो इकडं पेट्रोल भरून थांबलो. आता त्याने ते काही येतील दोघ जण मेन माणसं हा त्या. पाहिजे. गाडी ही, गाडी ती नाही कशी. म्हणजे थोडी माकडी, अख्खी माकडी, अख्खी देख. तेव्हा मग बोले गेला ते डायरेक्ट आता. ते काही येतील. मग त्यांना सकाळीच फोन केला तरी. मग हा फोन केला का तुम्ही येऊन राहा तशी. ते मधील वाट किती बेकार आहे, पक्का चिखल आहे ना. त्यातून गाडी नाही आलं तिघ जण ते फरकाती भरम त्याच्यामुळे. त्यांना थांबलो त्यांना. काय येते ते मोर्चा आहे तो मग. आणि रानातून हिंडत चालू. वाट गवशीत.
लागा ते काय सांगत.
वाटा गवशीत गवशीत चालू. जे कशा वाटात. देख पोस्टर. होय ते देख, आता येटून मेन रान सुरुवात, वरत चढायचा. वरत डोंगरा चढाय येटून सुरुवात होते. तर आम्ही आता सुरुवात केलेली आहे चढायला तिकडे. मित्र हो, एवढं माकडा तर पड जायला. होते होते तिकडे देख, काय कर पडे. अरे. भानगड चालली त्यांची. ऐकू येतं का? पाणी वाजा त्याचा. ऐकू येतं का बाई? पाणी इकडे वाजा थोडा. आणि पाणी पडायला लागलं. हे कस नाल्या इकडे धरपडताना येते. तो एक. ते देखच नाही माकडा.
हो मित्रा, हो कसा आहे लुकिंग आपला? लुक झकास बाई. पाणी पडवत येऊ कोडा इकडे देखा. तरी आम्ही भिजत जाऊन वरत पार पार वरत जाऊन भिजत. पण काय नाही वाटलं पाहिजे फक्त. मग तुम्हाला जाऊन हिंडून अख्खे काय सगळा काय कसं आहे त्या सब दिखाएंगे. एका वाट इकडं आलं वाटिंग the best. आता जाईल. आता सेटिंग काढाय माणसं सगळे. असं दगडी पडल्या सगळे. वाट वाट तिकडं आमची. अरे यार गडी गोंडास गडी आहे आमचं दिलदार नाही. पायऱ्या बघ, पायऱ्या पायऱ्या पायऱ्या. इकडं अख्ख्या पाणी पडल. हजारो लोक आहे पायऱ्या बनायला वरती जाय. अख्खे इकडे पायऱ्या बनवते, वरत परत जाय पायऱ्या बनवते. म्हणजे हो भाई साहब. हो, आम्ही सांगू ना पाणी, पण पाण्यानं इकडे सुरुवात केली. आता पाणी काय आमची वरत चढता परत जिरल. जेवून नाही आलो तसं चालू. वरत गेल्यावर भाकरी आणल्या, त्या खाऊन वरत गेल्यावर. आणि वरत जाता जाता काय नाही खायला तर जिरल सगळा. अख्खी दमलो. सिनेमॅटिक दिखा रहा हूँ मैं तुमको. कसा रे पाणी पडत सगळा बाई, भिजून आम्ही आता. अख्खा धुका धुका सगळे झालं आहे. आणि त्यात पाण्यानं जोरदार पळी सुरू केली.
सागर इकडे ये, मग तुझ्या इथे.
काय मकडी इकडे काढीत आम्ही चालू व्हॉट्सअप करीत. अख्खे एक धुक्का झाला इकडं. अरे का अख्खे इकडे अख्खा धुक्का पसरलाय भाई. पडन पडन. अख्खे एक धुक्का आहे तिकडे. आणि अख्खे एक अशा दगडीचा, अख्खे दगडीतून तोडायला लागत असा. कोणाला यावं या ते दगडी देखून या. नशा आंधी चढता चढता दात कडवाल तुम्ही. मग वरती गेल्यावर दुकान आहे ना एक, दात कडून गेल्या. हा अक्का देख कशी चढण आहे इकडे, अशी थेट चढण आहे भाई.
हर महादेव.
हर हर महादेव. मित्राव, आपल्याला काही झालं तर चढायलाच आहे. आणि एकदा आलो तू तर पक्की गर्दी होती वाटले अख्खे माणसात माणसा, पण माणसं येत आहे भाई. या तुम्हाला आहेत ना, माणसं येतात आणि अख्खी इकडे कचरा करून जाता. कचरा पेट्या आणून ठेवाय एक एक, काही माणसा सुधारते. अख्खा इकडे कचरा करून ठेवलाय मग त्या
कलाकार ग्राफिक मुरबाड.
बाई हिंडा येता कचरा करून जाता तुम्ही. कचरा एक जागा ठेवा ना मग.
भीमाशंकर. हे एक कंचन.
त्याचा काय करता येईल?
हर हर महादेव.
हर हर महादेव, जय भोले. झाड आले आहे इकडे, अख्खी झाडा हिरवीगार झाल्या. त्याच्यातून असा झाडा झाडातून वाटकडे जायला लागाल आणि कसं दगडी दगडीवरून चढायला लागाल काही. अरे माणसं कसे वाटत एक पडेल नाही छान, मग व्हिडिओत नाही का माझा सगळा बेकार वाटाय. पाणी त्यावरून सुसाट्यात ना पाणी, त्यामुळं वाट वाट बेकार झाली. दगडी कसल्या सगळ्या वाट बनवली ती असं ते दगडी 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 दगडीतून जायला लागत सगळा. घाम यायला लागलाय आम्हाला. ते तिकडे तिकडे पाणी खूप भारी जात आहे. धबधबा धबधबा यार बरं. अख्खे रान एकदम गावठ्या आम्ही घरी. अख्खे बघ द्यायचं वाटतात अख्खी दगडा यात नाही दगडी पडेल. अख्खी असं लावून लावून जायला लागत. आणि ते कशा दगडी पडल्या. अरे मित्रा हो, वाट भू बेकार झाली. देखून ये जा याल यात. आणि दगडी भरून निघाल्या, दगडी पडल्या. इकडे नजारा बेकार आहे, अख्खी डोंगर आहे.
बघता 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 अख्खी झाड आल्या वाटवर. अख्खी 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 वाटा पण जायला लागत आपले. अख्खी झाडा वाटा आल्या ना. तो तुम्ही देखला लास्ट परत. देवा इकडं. मित्राहो, आलो आता गर्दी भरम आहे इकडे. गर्दी भरम आहे. काही दर्शन भेटत नाही आपल्याला. गर्दी खूप वाटत आहे. दर्शन भेटल्या पाहिजे आपल्याला. भरम गर्दी आहे पण काय जाऊ शकत नाही. अख्खी गर्दी आहे नुसती. बस स्टँड आहे. बस लागल्या त्याची.
12 ज्योतिर्लिंग.
हा? बरं आहे ते. सायकली हिंडात 12 ज्योतिर्लिंग पूर्ण करायला त्या ते सायकली हिंडात. मित्राहो, बरीच गर्दी आहे. लोक इकडे येतात देखायला, सगळा फिरून जी आले. आम्ही चाललो आता दर्शन जी आले इकडे खालतं. बघू काय वाटतं आपला. दर्शन भेटायला का नाही आपल्याला. भेटल्याच पाहिजे बाई, मला सांगतो तू, भेटायलाच पाहिजे. गर्दी देखून मला काही वाटत नाही असा.
गर्दी अख्ख्या माणसात निसती. येटून तुम्हाला ना चालत येताना आता तो पालख्या या देडून पैसे द्यायला लागता. ते पालख्या नाही जात उचलून या देख. चालायला उचलून काय आधार कार्ड बिधार कार्ड देऊन आला. आणि इकडे कसा उचलून नाही जाते. अरे चालत वाहना असती असती थोडा टाइम लागला तरी. हा काय गावडी वाटत आहे इकडं. मित्र कोणाचं बघा या अशी वाटावरून या केला आहे डिझाईन काही टक्कर टाक दुकानं लागल्या कडे कडे आखी दुकान आहे इकडं. ते देख म्हातारे कसा उचलून आणलाय. तुम्हाला जायला का बसून तिच्यात. राहू इकडे लाईन लागली देखा केक लागली ना लाईन लागली ना भेट. काय झाला मित्रावर तरी आम्ही खालती जाऊन येतो. तुम्हाला धावून थोडासा फोटो तरी मग जायचा प्रयत्न करेन. तर हो लाईन लागलो. आमची लाईन आहे जाणार बाई. आता आम्ही पोहोचत आलो. अजून तर लाईन आहे बरं पोहोचत आलो आता. मला आहे ना लास्ट परत. मित्रा तेवढं तास घालत नाही. आता आपल्या दर्शन जवळ आलेलं आहे. दर्शन करायला पाहिजे. त्या शूटिंग नाही काढून द्यायचं त्यामुळे इकडे कडे नंतर जाईन तुम्हाला बाहेरून बिरून जाईन. मग आता आज चालेल. ओ मित्राव भरून गर्दी आहे बाई. आता काय बाहेरून फक्त दर्शन आहे आलं फक्त देखायला आवडाच आहे. तर मग तुम्हाला हे तरी
मंदिरात मग आम्ही.